ऑफिसात सुट्टी टाकून प्रभात त्याच्या कोकणातल्या गावी shimga साठी निघाला होता आणि यावेळेस त्याचा मित्र श्रीधरही त्याच्याबरोबर होता. ST दोन गावांना जोडणाऱ्या खाडीवरच्या पुलावरून धावू लागली. खाडीवर दाट काळोख पसरला होता आणि STच्या दिव्यामुळे फक्त समोरचा रस्ता दिसत होता. काही वेळातच STने खाडीवरचा पूल ओलांडला. ST मजल दरमजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. बरचसं अंतर कापल्यानंतर एका खेडेगावातल्या रस्त्यावरून आपली ST धावत होती. खेडेगावातला रस्ता म्हणजे चिंचोळा आणि कौलारू घरांनी वेढलेला उंच सखल भागातून जाणारा वळणावळणाचा रस्ता. म्हणजे जेव्हा रस्ता सखल भागातून जाई तेव्हा रस्त्याच्या बाजूला असलेली घरं वरच्या बाजूला दिसत आणि जेव्हा रस्ता उंच भागातून जाई तेव्हा बाजूच्या घरांची कौलही मोजता येत, इतकी ती घरं खाली असत. तासाभराने प्रभातच्या गावचा ST थांबा येणार होता. इतक्यात प्रभातने श्रीधरला विचारलं, विजेरी घेतलीयस ना बरोबर? तसा श्रीधर म्हणाला, हो घेतलीये ना, आणि तसंही काळोखात फिरायची सवय आहे मला. तसा प्रभात म्हणाला, अरे पण शहरातला काळोख वेगळा आणि खेडेगावातला काळोख वेगळा. खेडेगावात नुसता काळोख नसतो, त्या काळोखाबरोबर अजूनही काही गोष्टी येतात. तसा श्रीधर म्हणाला, म्हणजे? तसा प्रभात म्हणाला, ऐकायचं तुला? तसा श्रीधर हो म्हणाला आणि प्रभात सांगू लागला.
बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तो काळ म्हणजे आजच्यासारखा नव्हता. तेव्हा गावात सुखसोयी तशा कमीच होत्या. वीज असे तर कधी नसे. पिण्याचं पाणी पण विहिरीवरून आणावं लागे. गावातले रस्ते पण कच्चे असत. दुपारची शाळा सुटल्यावर घरी जायचं आणि संध्याकाळी सवंगड्यांबरोबर वाळावर खेळायला जायचं असा अलिखित नियमच होता. अशाच एका सायंकाळी मी आणि माझे गावचे सवंगडी आमच्या गावच्या डोंगर पायथ्याशी असलेल्या व्हाळावर खेळायला गेलो. व्हाळाच्या आसपासचा परिसर हा दाट झाडीझुडींनी आच्छादलेला रानाचा परिसर होता आणि हा परिसर मनुष्य वस्तीपासून बराच लांब होता. काळोख पडायला सुरुवात झाली. इतक्यात व्हाळाच्या पलीकडे असलेल्या दाट रानातून अचानक पक्ष्यांचे थवेच्या थवे कर्कश चित्कार करत आकाशात झेपावले. तसा आमचा सवंगडी बनक्या म्हणाला, चला रे घरी, आता इथे थांबायला नको, रानात कोणीतरी जनावर आलेलं दिसतंय. आणि आम्ही सगळे पटापट तिथून घरी जायला निघालो. झपाझप पावलं टाकत मी घरी आलो. आजीने पडवीमध्ये रॉकेलचा दिवा प्रज्वलित करून ठेवला होता, म्हणजे आज पण वीज गेली होती. तेवढ्यात आजीचा स्वयंपाकाच्या खोलीतून आवाज आला, चल चल पटापट आत ये, झुणका केलाय तुझ्या आवडीचा. थोड्या वेळाने अंगणात विजेरीचा प्रकाश दिसला. आजोबा पण घरी परतले होते. जेवून आम्ही झोपी गेलो. मध्यरात्री कसल्या तरी आवाजाने मला जाग आली तर आजी आणि आजोबा पण आधीच जागे झालेले दिसले आणि आजोबा विजेरी घेऊन घराबाहेर पडत होते. मी म्हटलं, आजोबा मी पण येतो, आणि आम्ही घराबाहेर पडलो. बाजूच्या वाडीतून लोकांचे अस्पष्ट बोलण्याचे आवाज रात्रीच्या शांततेत घुमत होते. आजोबा आणि मी दोन गडग्यांच्या मधल्या पायवाटेने बाजूच्या वाडीत जात होतो. आम्ही बाजूच्या वाडीत गेलो तर तिथे बरीच मंडळी घराबाहेर आली होती. कोणी विजेरी तर कोणी रॉकेलचे दिवे घेऊन तर कोणी दांडके घेऊन उभी होती. आजोबांनी एकाला विचारलं, काय प्रकार झाला? तसा त्या वाडीतला एक माणूस म्हणाला, मी रात्री पाणी प्यायला उठलो. पाणी पिता पिता सहज खिडकीजवळ लक्ष गेलं तर खिडकीबाहेर उभं राहून कोणीतरी माझ्याकडे पाहतंय असं मला वाटलं. मी खिडकीजवळ गेलो तसं ते जे पण काही होतं ते पटकन तिथून निसटलं, पण त्याने पातळ काळी चादर अंगाभोवती गुंडाळलेली होती. त्याचा त्या जागेवरून निसटण्याचा वेग हा सामान्य व्यक्तीपेक्षा खूप जास्त होता. मी लगेच घरातून आरडाओरडा करत बाहेर आलो.
तसे हळूहळू सगळे जागे झाले, पण तोपर्यंत ते जे काही होतं ते नाहीसं झालं होतं. हा प्रसंग ऐकून आजोबा आणि मी घरी परतलो. दुसऱ्या दिवशी शाळा सुटल्यावर आम्ही सवंगडी नेहमीप्रमाणे व्हाळावर खेळायला गेलो होतो. तिथे वाडीत आदल्या रात्री घडलेल्या प्रकाराबद्दल खूप चर्चा झाली. आमच्यातला एक सवंगडी बनक्या म्हणाला, अरे तो नक्कीच चोर असणार, चोरी करायला आला असणार. तर अजून एक सवंगडी सोनक्या म्हणाला, अरे गावातलाच कोणीतरी सोंग घेऊन घाबरवायला आला असणार. प्रत्येक सवंगडी काही ना काही तर्क लढवत होता. कालांतराने आजूबाजूच्या बऱ्याचशा वाड्यांमधून असं काळं कापड गुंडाळलेल्या अज्ञात इसमाला रात्री अपरात्री बघितल्याच्या वार्ता कानी पडू लागल्या. पण ना कधी कोणाकडे चोरी झाली, ना कधी कोणाचे पाळीव जनावर चोरीला गेले. मग नक्की तो काय प्रकार होता हे मात्र कोणालाच उलगडू शकलं नव्हतं. काही दिवस असेच गेले. एका रात्री कसल्या तरी आवाजाने पुन्हा मला जाग आली. तर आजोबा विजेरी आणि दांडका घेऊन लगबगीने घराच्या मागच्या बाजूला म्हणजे परसबागेच्या बाजूला जाताना मला दिसले. तसा मी पण उठलो आणि त्यांच्या मागे मागे गेलो. आणि त्यानंतर मी जे पाहिलं ते याआधी कधी पाहिलं नव्हतं. आजोबा मोठमोठ्याने गाळ्या देत धावतच परसात शिरले. जसा आजोबांनी विजेरीचा झोत समोर टाकला, तिथे बाबळीच्या झाडांच्या झुडपांमध्ये एक काळी आकृती दिसत होती, जिच्या अंगावर काळं कापड गुंडाळलेलं होतं, ज्याचं एक टोक बाभळीच्या काट्यांमध्ये अडकलं होतं आणि त्यामुळे त्याला तिथून निसटता येत नव्हतं. आजोबांनी चपळतेने आणि तेवढ्याच हिमतीने जाऊन ते कापड धरलं आणि ओढलं. आणि जसं ते कापड आजोबांनी खेचलं, त्या कापडाखाली असलेली अज्ञात आकृती अक्षरशः हवेत विरून जावी तशी क्षणात नाहीशी झाली, जसं की त्या कापडाखाली काही नव्हतंच. हे सगळं होईपर्यंत आजूबाजूची लोकं आपापल्या घरातून बाहेर आली होती. आजोबांनी त्यांना झालेला प्रकार सांगितला. तसं एका अनुभवी गावकऱ्याने ते काळं कापड तिथेच जाळून टाकण्याचा सल्ला आजोबांना दिला आणि आजोबांनी ते काळं कापड त्या बाभळीच्या झुडपांमधून सोडवलं आणि पालापाचोळ्याबरोबर तिथेच जाळून टाकलं. त्यानंतर काळं कापड गुंडाळलेल्या अज्ञात इसमाला पाहिल्याच्या वार्ता कानी यायच्या हळूहळू बंद झाल्या. असं म्हणून प्रभात गोष्ट सांगायचा थांबला. काही वेळाने प्रभात आणि श्रीधर त्यांच्या थांब्यावर उतरले. ST पुढे निघून गेली. वातावरण अगदी शांत झालं.
इतक्यात श्रीधरने प्रभातला खुणावलं तसा प्रभातने विजेरीचा झोत समोर टाकला तर रस्त्यापलीकडच्या झुडपात एक काळं कापड वाऱ्याने फडफडत होतं.